या जोडीची किंमत काय सांगाल? 2.5 लाख. सोडून दाखवा थोडं. बघा मित्रांनो, एक नंबर काळी बांडी, काळी बांडी जोड आहे, बघून घ्या. अंडीला आहेत का हे?
नाही ना, अंडे मारलेले.
अंडे मारलेले आहेत का? दाताला किती आहे ते?
चार चार जात आहे.
दोन्ही पण दाताला दोन्ही पण चार चार आहेत.
हा. हा.
कामाला लावून देणार ना?
हा, कामाला मारायची गॅरंटी.
कामाला मारायची गॅरंटी. बघा मित्रांनो, हे तुम्हाला फिरवून दाखवतो. एक नंबर क्वालिटीची काळी बंडी जोड आहे. बघा मित्रांनो, मालक तुम्हाला फिरवून दाखवतो. आपण यांच्याकडून मोबाईल नंबर वगैरे घेऊया. एक नंबर क्वालिटीची वासरं आहे ती. दाता दाखवा यांचे. बघून या मित्रांनो, दाताला चार चार आहेत ना दोन्ही पण? गाव आपलं?
वाढवणा खुर्द,
तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
उदगीर, लातूर.
मोबाईल नंबर सांगा.
99 23 34 72 63.
99 23 34 72 63. हे
रामकिशन धोंडोबा पाटील.
मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. ह्या जोडीची काय सांगाल?
या जोडीची 1.75.
1.75. दाताला कशी आहेत हे? दोन्ही पण? हे दादाला आदत आहेत मित्रांनो, बघून घ्या गोरे दोन्ही पण. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हा.
दाताला आदत आहेत, कामाला लावून देणार.
हा, कामाला लावून.
ही नंबर एक टॉपची पहिली जोडी आहे, बघून घ्या. जुळलेले आहेत का हे?
हो.
कामाला चालू आहेत, मारत वगैरे नाहीत?
नाही नाही.
कोण बी धरा.
हो, कोण बी धरा.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का? गाव आपलं?
शिंदगी.
शिंदगी. सोडून दाखवा ना थोडं.
थोडाचे.
सोडा.
घ्या माघारी, माघारी घ्या. थांबा थांबा. किंमत काय सांगितली यांची?
180.
180. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
होईल होईल.
मोबाईल नंबर सांगा.
89 75 53 99 32.
8975 53 99 32 हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता. सांगा यांची किंमत.
त्याची एक
1.10. जुळलेले आहेत का?
हा, जुळलेले आहेत.
कामाची गॅरंटी लावून देणार?
कामाची लावून, दोन माणसं उभा टाकून.
दोन माणसे उभा टाकून.
हा. मलाच घ्या.
व्यापार आहे का तुमचा? शेतकरी हो?
नाही नाही, शेतकरी, आंबेगाव.
शेतकरी. आंबेगाव.
हा.
तालुका?
तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. मोबाईल नंबर सांगा.
7387 61 62 05.
7387 61 62 05 हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून हे जोडी खरेदी करू शकता. नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत हाळी बैल बाजारमध्ये. बघून घ्या, एक नंबर क्वालिटीचे बैल आलेले आहेत. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. एक नंबर क्वालिटीची जोड आहे, बघून घ्या. तुमचं का जोडी?
हा.
काय सांगाल यांची किंमत?
घ्यायचे का? 3.11.
3.11.
हा.
दाताला किती येते?
4 दात, 6 दात.
4 दात, 6 दात.
हा.
कामाला लावून देणार?
हा, लावून ना.
एक नंबर टॉप क्वालिटी जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. मालकाने 1 लाख, 1 लाख किती सांगितले तुम्ही किंमत?
हा, 3,00,011.
3 लाख. 3,11,000 किंमत सांगितली. गाव आपलं?
हा, गाव नांद्याची वाडी.
गाव नवद्याची वाडी, तालुका अंदाड, जिल्हा?
खंदार. नांदेड.
जिल्हा नांदेड. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
होते, कमी जास्त होते.
मोबाईल नंबर सांगा.
Mobile number 82 61 81 63 21.
82 61 81 63 21. ह्या जोडीचं काय सांगायला?
त्याचे का 2.11.
2.11.
हा.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का?
होतेत, कमी जास्त होते.
दाताला कसे आहेत ते?
हा, दाताला 6-6 दात आहेत.
6-6 दात आहेत का?
हा.
कामाला लावून देणार हे पण?
हा, लावून देणार.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हा हा.
ह्या जोडीचं काय सांगाल?
या जोडीची 3.11.
3.11.
3.11.
हा.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
होते होते.
कामाला वगैरे लावून देणार?
हा, लावून देणार.
ह्या जोडीच काय सांगाला?
1.75.
1.75. दाताला किती ते?
दोन दात चार दात.
दोन दात चार दात.
दोन दात चार दात. व्यवहारात बसल्यावर हे कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त होईल.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांग
सांगितलं की तेच आहे आपली दाव नाही.
तेच का?
हा.
ते बी जाऊ ना आपली.
ती पण. तर बघा मित्रांनो, मालक तुम्हाला फिरवून दाखवाल ती किंमत वगैरे आपण जाणून घेऊ, यांची किंमत काय सांगते. मोबाईल नंबर पण घेऊया. आज वार रविवार दिनांक 23 2025चा हाळी bail bazar बघून घ्या. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. काय किंमत सांगाल यांची?
3.75 लाख.
3.75 लाख. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा.
91 30 20.
91 91 30 20 19 46.
30 20. 19 46. 46.
हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता. एक नंबर टॉप क्वालिटीची जोडी आहे मित्रांनो, बघून घ्या.